नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरच्या सरोगसी घोटाळ्याबद्दल बोलणार आहोत. पण त्याआधी सरोगसी म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजावून सांगतो. सरोगसी म्हणजे जेव्हा एखादी स्त्री दुसऱ्या जोडप्यासाठी तिच्या गर्भामध्ये बाळ वाढवते आणि बाळ जन्माला घालते. हे जोडपं स्वतःच्या बायोलॉजिकल कारणांमुळे बाळाला जन्म देऊ शकत नसतं, त्यामुळे सरोगेट मदरच्या मदतीने त्यांना मूल मिळतं. यामध्ये I V F तंत्रज्ञानाचा वापर होतो, जिथे जोडप्याचे स्पर्म आणि एग्स वापरून गर्भ तयार केला जातो आणि तो सरोगेट मदरच्या गर्भामध्ये ठेवला जातो. पण हा सगळा प्रकार कायदेशीर नियम आणि नैतिकतेच्या चौकटीत व्हायला हवा. आता पाहूया युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरने या विश्वासाचा कसा भंग केला. हैदराबादमधलं युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटर एक नावाजलेलं सरोगसी आणि I V F centre. मूल न होणाऱ्या अनेक जोडप्यांना आशेचा किरण दाखवणारं सेंटर. इथे फक्त तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधूनच नाही तर देशभरातली अनेक जोडपी येत होती. हे सेंटर वादाच्या भोवऱ्यात सापडलं, अनेक गंभीर आरोप झाले, पण तरीही या सेंटरवर, इथल्या डॉक्टरांवर लोकांचा विश्वास कायम होता. अशाच विश्वासाने राजस्थानमधलं एक जोडपं या ठिकाणी आलं. सरोगसीसाठी तब्बल पस्तीस लाख रुपये त्यांनी खर्च, नऊ महिने सगळी प्रक्रिया पार पाडली. बाळ जन्माला आलं, पण डिलिव्हरीनंतर डॉक्टरांनी जे बाळ दिलं ते त्यांचं नव्हतंच. त्यांना त्यांच्या बाळाऐवजी दुसऱ्याच कुणाचं तरी बाळ दिलं गेलं. आपल्याला फसवण्यात आलं हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर उघडकीस आला एक मोठा सरोगसी घोटाळा. आता ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये राजस्थानवरून एक जोडपं सरोगसीसाठी युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरमध्ये आलं. काही कारणांमुळे ते बाळाला जन्म देऊ शकत नव्हते. त्याआधी त्यांना I V एफद्वारे बाळाला जन्म द्यायचा होता, पण इथल्या डॉक्टरांनी त्यांना सरोगसी करण्याचा सल्ला दिला. हे जोडपेही त्यासाठी तयार झालं. नंतर या सेंटरमध्ये सरोगसी करण्यासाठी जी ट्रीटमेंट असते ती सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित पार पडली. वेळोवेळी त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले. जूनमध्ये त्यांच्या सरोगसीच्या प्रोसेसला नऊ महिने झाले, तेव्हा त्यांना त्यांचं बाळ मिळालं. हे जोडपं बाळाला घेऊन घरी राजस्थानला गेलं, पण घरी गेल्यावर त्यांनी बाळाची डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेतला. एक सेफ साईड म्हणून घेतलेला हा निर्णय या जोडप्याला मोठा धक्का देऊन गेला. ज्या बाळासाठी त्यांनी नऊ महिने वाट बघितली ते बाळ त्यांचं नव्हतंच. त्या बाळाचा डी एन ए त्यातल्या पुरुषाशी मॅच झाला नाही, म्हणजे तो त्या पुरुषाच्या स्पर्मपासून जन्माला आला नव्हता. विशेष म्हणजे या सगळ्यांसाठी त्यांनी तब्बल पस्तीस लाख रुपयांचा खर्च केला होता. बाळ आपलं नाही हे कळताच त्यांनी युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरच्या dr.namrata यांना कॉन्टॅक्ट केला. तेव्हा त्यांनी काहीतरी गोंधळ झाला असेल, आपण तो सॉल्व्ह करू असं आश्वासन त्या जोडप्याला दिलं. हे जोडपं त्यांना फोन करत राहिलं, पण नंतर dr.namrata त्यांचे फोन टाळत होती. शेवटी या जोडप्याने गोपालपुरमच्या पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. राजस्थानमधील जोडप्याच्या या तक्रारीनंतर गोपालपुरम पोलिसांनी सव्वीस जुलैला रात्री उशिरा युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरवर रेड टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पोलिसांचा तपास चालू होता. यामध्ये पोलिसांना अनेक धक्कादायक गोष्टी मिळाल्या.
प्रेग्नन्सी I V F ट्रीटमेंटमध्ये वापरल्या जाणाऱ्या टूलसह भारतात गर्भलिंग निदान करणं बेकायदेशीर असताना त्याचे डिव्हाइसही पोलिसांना सापडले. बेकायदेशीररित्या या सेंटरमध्ये अशा बऱ्याच गोष्टी सुरू होत्या. त्यासाठी बनावट कागदपत्रही तयार केली गेली होती. शिवाय हे डिव्हाइस वापरणारे कर्मचारीही प्रशिक्षित नव्हते. तेलंगणा मेडिकल काउन्सिलिंगने पोलिसांना सांगितलं की डॉक्टर नम्रताचं लायसन हे पाच वर्षापूर्वीच रद्द करण्यात आलेलं आहे. तरीही डॉक्टर नम्रताने हे फर्टिलिटी सेंटर चालू ठेवलं. सिकंदराबादमध्येच नाही तर विशाखापट्टणम, हैदराबाद, भुवनेश्वर, कोलकाता अशा अनेक ठिकाणी डॉक्टर नम्रता अवैधरित्या फर्टिलिटी सेंटर चालवत होती. तपासात आणखीन एक माहिती समोर आली की या सेंटरमधून गुजरात, मध्य प्रदेश सारख्या इतर राज्यांमध्ये त्यांच्याकडे ट्रीटमेंटसाठी येणाऱ्यांचे स्पर्म आणि एग्स बेकायदेशीररित्या पाठवण्यात आले आणि हे सगळं इंडियन स्पर्म टेक्नॉलॉजी नावाच्या विनानोंदणीच्या एका कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. या प्रकरणात सेंटरची मालक डॉक्टर नम्रता, तिचा मुलगा, व्यवस्थापक, लॅब टेक्निशियन आणि कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली. तसंच इंडियन स्पर्म टेक्नॉलॉजीचा रिजनल मॅनेजर पंकज सोनीसह आणखीन सहा जणही पोलिसांच्या अटकेत आहे. डॉक्टर नम्रता सिकंदराबादमधली युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरची प्रमुख असून याआधीही तिच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. दोन हजार सोळामध्ये एका एन आर आय जोडप्याने सरोगसीद्वारे जन्मलेल्या बाळाचे डी एन ए त्यांच्याशी जुळत नाही अशी तक्रार केली गेली होती. त्यानंतर युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरचं लायसन्स पाच वर्षासाठी रद्द करण्यात आलं. लायसन्स गेलं तरी नम्रताने हा सगळा प्रकार चालू ठेवला होता. तर दोन हजार अठरामध्येही आंध्र प्रदेशच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नम्रतावर अशाच प्रकरणांमध्ये आरोपही झाले होते. पुढे दोन हजार वीसमध्ये वायझॅकमध्ये केलेल्या बाळाच्या तस्करी प्रकरणात नम्रतासह आणखीन पाच जणांनाही अटक झाली होती. त्या काळामध्ये नम्रताने सहा बाळांची तस्करी केल्याचं उघड झालं होतं. आता एवढा वादग्रस्त इतिहास असताना देखील लोक या युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरमध्ये का जात होती? लोकांचा नम्रतावर विश्वास कसा होता आणि लोकांच्या विश्वासाआडून ही रॅकेट कसं चालवायची? तर नम्रता आणि तिची टीम आंध्र प्रदेशमधल्या ग्रामीण भागात वेगवेगळे कॅम्प चालवायचे. ग्रामीण भागातील गरजू महिलांना मोफत मेडिकल हेल्प दिली जात होती. त्यामुळे महिलांचा नम्रतावर चांगलाच विश्वास बसला होता. ज्या महिलांना अनवॉन्टेड प्रेग्नन्सी राहिली आहे त्यांना ती बाळ न पाडण्याचा सल्ला द्यायची. सगळ्या मेडिकल ट्रीटमेंटचा खर्च उचलण्यासह आर्थिक मदतही ती देत होती. तर काही गोरगरीब महिलांना पैशांचं आमिष दाखवून सरोगसीसाठी तयार करायची. पण याच्या आड तिचा स्वार्थ होता. बाळांची तस्करी करत लाखो रुपये कमवायचा. राजस्थानच्या जोडप्यासोबत पण हेच झालं. त्यांनी या सगळ्या प्रोसेससाठी नम्रताला पस्तीस लाख रुपये दिले. त्याचवेळी दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान हैदराबादमधली एक महिला गरोदर होती. समोर आलेली एवढी मोठी संधी नम्रताला वाया जाऊन द्यायची नव्हती. म्हणूनच तिने हैदराबादमधल्या महिलेला तुझं बाळ आम्हाला दे, त्या बदल्यामध्ये आम्ही तुला पैसे देतो असं आमिष दाखवलं. ती महिला सुद्धा गरीब आणि गरजू होती, त्यामुळे ती नम्रताच्या दबावामध्ये आली किंवा तयार झाली. तर दुसरीकडे नम्रताच्या युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरमधल्या टीमने राजस्थानच्या जोडप्याला तुमच्या बाळासाठी सरोगेट मदर मिळाली आहे, काही काळजी करू नका असं सांगत त्यांच्याकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली. हैदराबादमधल्या महिलेनं विशाखापट्टणममध्ये जून महिन्यात बाळाला जन्म दिला तेव्हा नम्रताच्या टीमने राजस्थानच्या जोडप्याला सांगितलं की तुमचं बाळ आता या जगामध्ये येणार आहे, पण त्या महिलेचा नवरा डिलिव्हरीसाठी दोन लाख रुपयांची मागणी करत आहे. बाळबोटी राजस्थानमधल्या जोडप्याने त्यांना दोन लाख रुपयेही पाठवले. दोन दिवसांनी हे जोडपं जेव्हा आलं तेव्हा त्यांना सरोगसीची बनावट कागदपत्र देण्यात आली, पण प्रत्यक्षात ना कोणती सरोगसी झाली ना कोणती प्रोसेस. नव्वद हजार रुपयांना हैदराबादमधल्या महिलेचं बाळ विकत घेतलं आणि पस्तीस लाख रुपये घेऊन सरोगसीच्या नावाखाली राजस्थानच्या या जोडप्याला सपशेल गंडवण्यात आलं. अशाच प्रकारे गरीब महिलांना फसवून त्यांच्याकडून त्यांचं बाळ घेत ते बाळ श्रीमंत कुटुंबाला देण्याचा प्रकार या युनिव्हर्सल सृष्टी I V F सेंटरने सुरू ठेवला होता. आता ज्या लोकांना बाळ दिलं जात होतं त्यांना असं वाटायचं की हे बाळ जेनेटिकली त्यांचंच आहे. जेव्हा त्यांना कळायचं की हे बाळ आपलं नाही तेव्हा बाळाचा डी एन ए मॅच झाला नाही अशी तक्रार कोणी केली की नम्रताचा मुलगा त्यांचे फोन ब्लॉक करायचा. आपण वकील आहोत, तुम्हाला कायद्याच्या कचाट्यामध्ये कोर्ट कचेरीत अडकवू अशा धमक्याही तो द्यायचा. या सेंटरमधल्या सगळ्या कायदेशीर बाबी तोच हाताळायचा. त्यामुळे बदनामीची, कोर्ट कचेरीची भीती या सगळ्यांमुळे या सेंटरच्या विरोधात कुणी जात नव्हतं आणि हीच गोष्ट डॉक्टर नम्रता आणि तिच्या सहकाऱ्यांच्या फायद्याची ठरत होती. पोलिसांनी नम्रता, तिचा मुलगा, सेंटरमधल्या स्टाफसह बाळाचे बायोलॉजिकल पेरेंट्स मोहम्मद अली अधिक आणि नसरीन बेगमलाही ताब्यात घेतलं आहे. सरोगसीच्या नावाखाली चाललेल्या या रॅकेटने सरोगसी कायदा आणि मेडिकल इथिक्सचाही भंग केला, कारण भारतात अशा प्रकारे कमर्शियल सरोगसी करणं बॅन आहे. सध्या या प्रकरणात हैदराबाद पोलीस तपास करत आहेत. नम्रतासोबत आणखीन कोणी आहे का? तिने उभारलेल्या बाळांच्या तस्करीचं रॅकेट मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रातही ॲक्टिव्ह आहे का याचाही पोलीस शोध घेत आहेत. अशातच सिकंदराबादमध्ये रस्त्यावर राहणाऱ्या भिकाऱ्यांकडूनच चार ते पाच हजार रुपयांच्या बदल्यात कुठल्याही तपासणीशिवाय स्पर्म्स घेतले जात होते आणि ते I V F सेंटरला पाठवले जात होते अशी धक्कादायक बातमीसुद्धा पुढे आलेली आहे. त्यामुळे या दोन्ही प्रकरणांची काही लिंक आहे का याचाही तपास करण्याची मागणी होत आहे. मुळातच जेनेटिकली स्वतःचं बाळ या जगात यावं म्हणून बाळाचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक जोडप्यांच्या विश्वासाला नम्रता आणि युनिव्हर्सल सृष्टी फर्टिलिटी सेंटरमुळे तडा गेलेला आहे. दरम्यान या सेंटरमध्ये सरोगसीमार्फत ट्रीटमेंट घेणाऱ्या अजून कोणाकोणासोबत असं काही झालंय का याचा शोध पोलीस घेत आहेत. तर आंध्र प्रदेशमध्ये असणारे नम्रताचे इतर सेंटरही सील करण्यात आलेले आहेत. कारण आता समोर आलेला आहे तो म्हणजेच डॉक्टर नम्रताचा खरा चेहरा, बाळाचं स्वप्न दाखवून नवजात जीवांची तस्करी करणारा. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.